लोकांचा रिसर्च जरा कमी पडलाय, कारण लग्न मराठमोळं महाराष्ट्रीयनच होतं, कपडे फक्त साऊथ इंडियन होते. मजा अशी होती की लग्नाची त्यामुळे तारीखही ठरली होती, पण अगेन ती तिला सांगायची नाही.
हो. ओके.
तिच्या घरी माहिती आहे सगळ्यांना, माझ्या घरी माहिती आहे सगळ्यांना. आम्हाला प्लॅनिंग सुरू करायचंय, जागा बुक करायची आहे, त्या लग्न कुठे होणार, कसं होणार, या सगळ्याची तयारी. पण आता हिच्यापासून लपवून ठेवायचं, आणि ते हिलाही माहिती की आम्ही तिच्यापासून लपवतोय, कारण अगेन तिचाच मुद्दा आहे की मला माहित नाही पाहिजे. तर त्यामुळे असं कॉर्डिनेट करायला लागायचं की ही मला फोन करायची, ऐक आता मी थोडं जॉगिंगला खाली चालले, तुला जे काय बोलायचं ते आईशी बोलून घ्या.
आई ग.
हे व्हायचं, मध्ये जॉगिंगला खाली जायची, हिची आई बिचारी मला, ऐक शिवानी खाली जॉगिंगला गेली आहे, आत्ता आपण बोलून घेऊ. म्हणलं काकू ऑलरेडी आमचं झालंय बोलणं, बोलून घेऊया. असं सगळं लपून छपून सगळं करायला लागलं.
गोव्याहून आणले मस्त काजू, गोव्याहून आणले मस्त काजू, विराजसचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. त्याला भांडी घासायला खूप आवडतात, मलाही आवडतात, त्यामुळे
आता
हा विषय इथे संपलाय.
शांत शांतता असेल काय, आपला छान युट्यूबवर व्हिडिओ लावायचा, ते बघता बघता आपलं कधी होऊन जातं कळतही नाही. आता लहान उरलो नाही, आता नको बिस्किट टॉफी, आता लहान उरलो नाही, आता नको बिस्किट टॉफी. शिवानीचं नाव घेतो, चांगली झाली कॉफी.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. बरं, आता प्रेमाचे वारे वाहत आहेत आणि एका सुंदर जोडीसोबत मी आहे. लग्न झालंय, congratulation.
Thank you, thank you.
म्हणजे हा ग्लो दिसतोय, म्हणजे असं म्हणतात की लग्नानंतर एक वेगळा ग्लो दिसतो, तो दिसतोय.
चांगलंय चांगलंय, असं वाटतंय हे चांगलं आहे.
हा, म्हणजे खरं आम्ही आतून खूप दमलेले आहोत, पण असं वाटत असेल तर वा वा.
खूप मस्त. पण असं आपल्या मराठी परंपरा आहे मराठी लोकांची की जेव्हा नवीन सून घरात येते तेव्हा ती काहीतरी बनवते, गोड बनवते. काय बनवलं शिवानीने? काय झालंय असं काही?
ती स्वतःच एवढी गोड आहे की अजून काय काय गोड तिने बनवायचं.
बाप.
पण ती पास्ता माझ्यासाठी खूप छान बनवते, तिला माहिती आहे मला खूप आवडतो आणि तिच्या हातचा खूप आवडतो. आणि बऱ्याच वेळा आम्ही एकत्रही बनवतो. मागचा आमच्या दोघांचा, हा आम्ही गोड खात नाही त्यामुळे.
आणि गोड त्याला खायला आवडत नाही.
बरं, पण याला आपण जरा छेद देत आपण विराजस आपल्यासाठी कॉफी बनवणार आहे, म्हणजे आपल्यासाठी नाही, शिवानीसाठी कॉफी बनवणार आहे.
येस,
सगळ्यांसाठी बनवते.
हा, स्पेशली.
नाही नाही, हे आणि खूप महत्वाचं आहे, कारण कॉफी तिचा अगदी म्हणजे जीवश्य कंठस्य असं आहे की कॉफी तिला लागते
कॉफी पर्सन.
हा,
आणि बरोबर तिला हवी तशीच लागते. आणि काळी कॉफी पिते ती, कारण जेवढी स्ट्रॉंग जेवढी कडक तेवढं तिला आवडतं.
करेक्ट.
त्यामुळे
खूप मस्त. म्हणजे इतकं तू ओळखतोस तर आता आपण सुरू करूया आणि कॉफी करता करता आपण गप्पा मारूया.
हो
आधी शिवानी सोबत गप्पा मारूया, तोपर्यंत तू कॉफीला सुरुवात कर. शिवानी, मंगळसूत्र विशेष लक्ष वेधून घेते आणि ऍक्ट्रेसेसचं मंगळसूत्र हा एक एक वेगळाच विषय असतो सोशल मीडियावर. काय सांगशील?
मला सरस्वतीचं हे मंगळसूत्र आहे आणि त्याला मॅचिंग असं सरस्वतीचंच कानातलं पण आहे. आणि मला असं मंगळसूत्र हवं होतं की जे आपल्याला सगळ्यावर घालता येईल.
एक्झॅक्टली.
सो मी जी काही मंगळसूत्र आहेत माझी सगळी, ती मला माहित होतं आधीपासून. मी ठरवलं होतं की खूप सिम्पल आणि खूप मिनिमल अशी घ्यायची. सो हे तसंच एक आहे.
खूप मस्त. पण ना सोशल मीडियावर एक प्रश्न खूप जास्त विचारला जातोय, वाय साऊथ इंडियन वेडिंग, किंवा का, म्हणजे लोकांनी एकदम रिसर्च करायला सुरुवात केली की का, तर मला का म्हणजे
लोकांचा रिसर्च जरा कमी पडलाय, कारण लग्न मराठमोळं महाराष्ट्रीयनच होतं, कपडे फक्त साऊथ इंडियन होते.
हा तुमचं हे होतं ठरवलेलं की करायचंच आहे.
मला टू स्टेट्स पुस्तक खूप आवडतं आणि अ, पुस्तक आधी आलं होतं आणि मी मला वाचायला खूप आवडतं आणि ते पुस्तक मी अनेक वेळा वाचलंय.
हो. हम्म.
सो मला खूप आधीपासून माहित होतं की आपलं लग्नात असा लुक असणार आहे आणि मग फिल्म पण आली आणि ते इतकं सुंदर त्यांनी दाखवलं होतं आणि विराजसला पण ते आवडलं खूप की अरे हा आपण असं करूया, छान वाटेल.
करेक्ट. हो हो. हम्म.
आणि आम्हाला इतकी छान माणसं, चांगली माणसं भेटली की ज्यांनी आम्हाला हा लुक डिझाईन करण्यात मदत केली. म्हणजे कविता असेल कोपरकर, प्रथा सारीजची, जिनी माझा लग्नाचा लुक डिझाईन केला होता, किंवा पराग जयसिंगपुरे फ्रॅग्रन्स, त्यांनी पण आम्हाला असं सगळं एकत्र छान जुळून आलं आणि तो लुक तयार झाला.
हम्म. हम्म. हम्म.
सो खरं तर आम्हाला आम्ही फक्त रेफरन्स सांगितला, त्यानंतर आम्हाला काहीच विचार नाही करायला लागला.
पण विराज, तिचं असं होतं का, मैं शादी करूंगी तो मनीष मल्होत्रा का लेहंगा पहन के करूंगी, असं काही होतं का?
खरंय. सब्यसाची नसेल तर माझ्या जे असं नाही, असं काही तिचं नव्हतं.
असं काही होतं?
तिला तो लुक एस्थेटिक्स ते हवे होते आणि बाकी काही नाही, म्हणजे तिला हवं तसं सगळं मिळत गेलं.
हा.
आणि शेवटी ती फक्त लेबल्स असतात, तुम्हाला ॲज लॉंग एज तुम्हाला क्वालिटी ती मिळते, बाकी काही प्रॉब्लेम नव्हता.
एक्झॅक्टली.
आणि आम्ही थ्रू आउट the लग्न आमच्या खूप जवळच्या मित्रांबरोबर कोलॅबरेट करत होतो.
हो.
म्हणजे पराग जो आमचं वर्षानुवर्ष आमच्या दोघांचे लुक्स कोऑर्डिनेट करतो किंवा ज्यांनी आमच्या फिल्मचे कॉस्ट्युम डिझाईन्स तो युजली करतो, त्यांनी आमच्या सगळ्या घरच्यांना त्या सेम पॅलेटमध्ये कपडे बनवण्याची जबाबदारी घेतली होती. किंवा आमचे रविराज झिंगाडे असतील ज्यांनी सगळी फिल्म त्याचं टेपिंग, त्यांचे आमचे इंटरव्ह्यूज घ्यायचे, हे करायचे, अजून तुम्हाला अर्ध्याही गोष्टी दिसल्या नाही तेवढं त्यांनी शूट करून ठेवलंय.
हा.
तर अशी सगळी ओळखीची नेहमीचीच आमची माणसं होती. पंडित फार्म जिथे आम्ही लग्न केलं ते सगळे पुण्याच्या नाटकाच्या सीन मधलीच लोक होते, त्यामुळे त्यांच्याबरोबरही आधी काम आम्हाला करता आलं होतं.
वा,
माझ्या नाटकाचे लाईट जो डिझाईन करतो तोच आमच्या लग्नाचं लाईट डिझाईन करत होता, त्यामुळे एक सॉर्ट ऑफ कमिंग टुगेदर हे जास्त वाटलं.
किती छान.
त्यामुळे कोणतरी तिराईत नाही, मी सब्यसाची ह्याच्यात हवा होता, यापेक्षा आपल्या जवळची माणसं आपल्यासाठी त्यांची त्यांची कामं इतकी मनापासून करतायत त्याच्यात जास्त आनंद वाटला.
खूप मस्त. पण ना याच्या आधी विराजसचे बरेच कॉफी बनवायचं काम सुरू आहे. ओके, विराजचे बरेच इंटरव्ह्यू होते, त्यात ना तो मुद्दामून, आणि आमचं हे बोलणंही झालेलं, तो ना तुझं नाव घेणं टाळायचा. तो तो तुम्हाला बोलायचा की आता नको ग. एकदा मी त्याच्यासोबत चॉकलेटचा कोणता तरी गेम केलेला I know, मी त्याला विचारलं तू एकही सईला, सॉरी सईला बोलते, तू एकही शिवानीला चॉकलेट नाही दिलं, त्याची उपमा नाही दिलं, तर नाही मी मुद्दामून टाळतो तिचं नाव. तर जेव्हा क- असं झालं की नाही आता आपण जरा सोशल मीडियावर टाकूया अगं आपण रिलेशनशिप मध्ये आहोत, काय सुरुवात होती ती?
I think ह्याचं रिझन हे आहे की जी गोष्ट खूप स्पेशल असते ती आपण हळूहळू रिव्हील आपल्याला करायची असते. म्हणजे तू जसं म्हणलीस की आता सिरियलच आहे आणि आदित्य आणि सई आणि हे इतकं त्यांचे इंटरव्ह्यूज आणि हे सगळं आहे की जी गोष्ट खरी आहे आणि स्पेशल आहे ती आपण हळूहळू रिव्हील करूया असं त्याचं म्हणणं होतं.
हो हो हो, अगदीच अगदीच.
माझा क्रायटेरिया खूप सोपा होता. माझ्या आज्यांना सांगेपर्यंत मी इतर कोणाला सांगणार नाही माझं ठरलं होतं.
ओके.
त्यामुळे ज्या पॉईंटला घरी सांगितलं त्या पॉईंटला बाहेर सगळीकडे सांगितलं.
खूप मस्त. आणि तुझ्या घरी कसं कळालं किंवा तूच सांगितलं असेल?
माझ्या घरी माझ्या आईला आधी कळलं होतं, कारण विराजसला आम्ही आता दहा वर्ष एकमेकांना ओळखतो आणि थिएटर ग्रुपमुळे ऍक्च्युली माझ्या आईमुळे आमची ओळख झाली.
हम्म. हम्म.
मी रांगोळे काकूंची मुलगी म्हणूनच सगळ्यांना माहिती आहे पुण्यामध्ये. तर त्यामुळे आईनेच मला विचारलं होतं की असं काही आहे का, आणि मग मी आईला सांगितलं तर हो. <laughs> त्यामुळे त्यांना असं वेगळं काही सांगायची गरज नाही पडली. आणि सेम विथ I think त्याच्या घरी पण असंच झालं.
हो
खूप मस्त. आणि आता आपण किचन मध्ये आहोत, जर किचन रिलेटेड गप्पा मारूया. शिवानी काय काय येतं बनवता किंवा सगळं येतं किंवा त्याच्या आवडीचं असं काय काय?
मला स्वयंपाक करायला खूप आवडतं आणि मला येते. मी आता या लॉकडाऊनमध्ये करायला लागले स्वयंपाक आणि मला अचानक जमू लागला आणि आवडूही लागला. विराजसला गोड असं काही आवडत नाही, पण मी केलेला पास्ता आवडतो, चिकन आवडतं त्याला, चिकनचे सगळे रस्से आवडतात.
हो, अगदीच अगदीच. आणि मग तिला मदत करायला आवडतं, त्यामुळे एकत्र बनवलेलं असलं की मग सगळं जास्ती छान लागतं.
हा, म्हणजे मी रेसिपी माझी असते, बाकी मदत तो करतो.
हा, पण विराजसला काय येतं बनवता?
विराजसला खूप छान एगचे, अंड्याचे पदार्थ त्याला खूप छान, कारण डाएटमुळे आम्ही अशाच गोष्टी खाऊ शकतो.
मला आमचं हा हा त्यामुळे डाएट, कबाब्स वगैरे हे असल्या गोष्टी.
हा हा हा
मला भात अप्रतिम लावता येतो, म्हणजे हे जोक वाटतो लोकांना, पण माझा खूप भारी होतो भात.
हा असं पण हे टॅलेंट आहे भात लावून.
असं म्हणजे कसं एक्झॅक्ट जसं बरोबर तो मऊ आणि चिकट करी बरोबर खाता येईल असा भात.
अगदी. पण हे जेवण चांगलं होतं की पसारा नंतरचा आवरावा लागतो, तो काय सीन आहे, तो काय आहे का?
नाही असं म्हणजे जेवताना मी फार नाही पसारा करत.
हा
आणि हा
आणि आवरायलाही आवडतो, म्हणजे त्याला भांडी घासायला खूप आवडतात, मलाही आवडतात, त्यामुळे
हा हो, शांत शांतता असेल.
हा विषय इथे संपलाय. <laughs> भांडी
काय आपला छान युट्यूबवर व्हिडिओ लावायचा, ते बघता बघता आपलं कधी होऊन जातं कळतही नाही.
म्हणजे मला आता खूप असं भरून आलंय की भांडी घासायला आवडतात.
नाही ते आपल्याला व्हिज्युअल ते असतं ना फिल्म्स मधलं वगैरे की ते असं वगैरे करत चाललंय वगैरे, तर तसं काही नाही. अशी किती दोन तीनच तर माणसं घरी असतात, असं किती पसारा होत असतो.
पण मालिकेत लग्न झाली आहेत बरीच, आपण आठवडा आठवडा एकच कॉस्ट्युम घालताना मी तुम्हाला पाहिलं किंवा एकच तेच कॉस्ट्युम इस्त्री करके लाव, धोके लाव, ये करो,
अरे धोके वगैरे काही नसतं, लागोपाठ असल्यावर तेच घामट कपडे रोज घालायचे असतात.
रोज घालावे लागतात. स्वतःच्या लग्नात जेव्हा उभा राहिला दोघ जण, मी तो व्हिडिओ पाहिला जेव्हा तू उभा आहेस ती उभा आहे, ती फिलिंग काय होती शिवानी की आता फायनली होतंय?
आम्हाला काही आठवतच नाही ऍक्च्युली त्या दिवशी काय झालं, इतकं सगळं असं ब्लरी आहे. पण मला आनंदाचं आहे की आमच्या फक्त जवळची माणसं आणि घरची माणसं आमच्या आजूबाजूला होती की ज्यांनी आम्हाला लहानपणापासून मोठं होताना बघितलेलं आहे किंवा ज्यांना आमची स्टोरी माहीत आहे, असे सगळे लोक आमच्या बरोबर होते, चिअरअप करायला होते. सो खूप स्पेशल वाटत होतं त्यांच्यामुळे.
म्हणजे चेष्टे चेष्टेत आम्ही असं म्हणतो की असं कुणीच नव्हतं ज्यांना चला आता आटपा, चला जेवायला काय बघू, असं कोणी नव्हतं.
हा करेक्ट.
सगळे अगदी मनापासनं तिथे ज्यांना असायचं होतं अशी सगळी माणसं होती, आणि त्यामुळे that was the main difference. त्यामुळे
मस्त. आणि एक फोटो खूप व्हायरल होतो, एका I guess फॅनने तुमच्यासाठी रांगोळी काढलेली, ती एक खूप स्पेशल गिफ्ट.
हो फार फार सुंदर, म्हणजे आम्हाला विश्वासच बसत नव्हता.
सुंदर रांगोळी काढली.
माझा एक मित्र शुभंकर संदोणकर म्हणून, त्यांनी मला त्यांनी काढलेल्या एका दुसऱ्या रांगोळीचा फोटो पाठवला होता की हे बघ, हे असं करणारे आहेत.
हा,
तर म्हणलं नाही, हा
श्रावणी देव आणि मिस्टर अँड मिसेस देव आणि त्यांची ती टीम आहे.
हा.
आणि ते I think सकाळी पहाटे पाच पासून वगैरे ते रांगोळी काढायला लागले होते त्या लोकेशनवर जाऊन.
ओके.
म्हणजे
आमचं लग्न होतं संध्याकाळचं. सो इतकं इतके तास त्यांनी तिथे बसून ती रांगोळी काढली, ती खराब होण्याची काळजी घेतली.
काळजी घेतली.
नाही नाही आणि ती इतकी परफेक्ट झाली होती की लोकांना ते आधी चित्र वाटत होतं
अमेझिंग वर्क.
हो.
आणि मग आम्हाला भेटून स्टेजवरनं खाली जात असताना त्यांना ते कळतं की अरे रांगोळी आहे, अरे रांगोळी आहे. त्यामुळे वर जेवढे फोटो निघत होते तेवढेच खालीही फोटो निघत होते.
किती छान. पण आता लग्न झालंय तर असं ठरवलंय का की मी ही गोष्ट करणार, तू ही गोष्ट करायची आणि ही केलीच पाहिजे, असं काही ठरवलंय का?
असं नाही, आमचं आम्ही म्हणलं तसं की आता रिलेशनशिपला पण आम्हाला तीन साडेतीन वर्ष झालेली आहेत, त्यामुळे खरं तर रोल्स ठरलेले आहेत कोणी काय करायचं.
हा,
म्हणूनच आम्हाला माहितीये भांडी घासायला आवडतं वगैरे.
हो हो.
सो अजून तरी काही असे रोल्स नाहीये.
एक वेगळी मजा अशी येते की पुण्यात आम्ही नवीन घरी शिफ्ट होतोय सगळेच, त्यामुळे नवीन घर लावायला खूप एकमेकांना विचारून हे करतोय.
एक्झॅक्टली.
म्हणजे आधीची जेव्हा घर होती तेव्हा नाही मला माझ्या इथं हे पाहिजे, मला हा रंग आवडतो एवढंच असायचं.
हा.
पण आता एकमेकांना विचारून की हे करूयात का, ते करूयात का, मग एकमेकांना पिंटरेस्टवरच्या गोष्टी पाठवणं, हे छान दिसेल, हे अमुक दिसेल, मग ते प्लॅन करणं वगैरे या सगळ्या गोष्टी.
हा.
आणि अर्थातच त्या जबाबदारीने पार सुद्धा पाडणं, म्हणजे ते डिलिव्हरी कधी येणार आहे, त्याचं इन्स्टॉलेशन कसं करायचं, तिथं जा शंभर वेळा तिथं होतंय ना नीट बघा वगैरे, हे सगळं एकत्र केल्यामुळे एक एकत्र आयुष्य बनवणं म्हणजे काय हे कुठेतरी आम्हाला कळतंय.
हा. अगदीच. खूप मस्त. आणि अशीच आपली कॉफी तयार झाली का आपण बघूया.
येस, आता थोडासा गॅस वाढवतो म्हणजे पटकन तयार होईल ती.
तू गुळाची पावडर घातलीस का त्यात?
गुळाची गुळाची पावडर
सगळं माहिती आहे त्याला.
नाही, तिला कॉफी आवडते त्यामुळे ते काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात.
खूप मस्त. आत्ता कॉफी झाली, आता माहितीच असेल की आता सगळे प्रेस येणार आहे, तर तुला उखाणा घ्यावाच लागणार आहे ना.
बापरे, असं काही माहीत बीत काही नसतं.
आ. तर मग आता शिवानीने तयार केला असेल,
म्हणजे आता घेऊच का?
पण नंतर विराज घेणार, सॉरी विराजच घेणार.
हो.
ओके ओके. गोव्याहून आणले मस्त काजू, गोव्याहून आणले मस्त काजू, विराजसचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
माय गॉड. आता विराजस.
आता लहान उरलो नाही आता नको बिस्किट टॉफी, आता लहान उरलो नाही आता नको बिस्किट टॉफी, शिवानीचं नाव घेतो, चांगली झाली कॉफी.
वा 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 वा, इन्स्टंट.
किती टॅलेंटेड असावं.
बरं, हे प्रपोज करताना पण इतकंच क्रिएटिव्ह होता?
हो, त्यांनी खूप छान प्रपोजल प्लॅन केलं होतं आणि तोच जास्त सांगू शकेल त्याबद्दल.
हा. बर.
त्याची मजा अशी झाली होती की मी प्रपोज करणार हे सगळ्यांना माहित होतं, तिलाही माहित होतं, तिच्या घरीही माहित होतं, पण तिने अशी अट घातली होती की मला सांगू नकोस तू की प्रपोज कसं करणार आहेस.
हो. हम्म. हम्म.
म्हणजे ते ते तिला सरप्राईज हवं होतं.
हा हा हा.
तिने मला खूप क्लॅरिटीने सांगितलं होतं की ऐक, मी हो म्हणणार आहे, सगळं करेक्ट होणार आहे, फक्त पॉईंट एवढाच आहे, मला सरप्राईज पाहिजे, मला अंगठी पाहिजे आणि मला तू गुडघ्यावर बसायला हवंयस.
हम्म. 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 हो.
तर बघ एकदा कॉफी छान झाली का?
थोडी गार होऊ दे मग.
हा, वास घेऊन बघ.
वास खूप सुंदर येतोय.
हा, तर त्यामुळे मजा अशी होती की लग्नाची त्यामुळे तारीखही ठरली होती, पण अगेन ती तिला सांगायची नाही.
हम्म. हो.
ओके.
तिच्या घरी माहिती आहे सगळ्यांना, माझ्या घरी माहिती आहे सगळ्यांना, आम्हाला प्लॅनिंग सुरू करायचंय, जागा बुक करायची आहे, त्या लग्न कुठे होणार, कसं होणार, या सगळ्याची तयारी पण आता हिच्यापासून लपवून ठेवायचं. आणि ते हिलाही माहिती की आम्ही तिच्यापासून लपवतोय, कारण अगेन तिचाच मुद्दा आहे की मला माहित नाही पाहिजे. तर त्यामुळे असं कॉर्डिनेट करायला लागायचं की ही मला फोन करायची, ऐक आता मी थोडा जॉगिंगला खाली चालले, तुला जे काय बोलायचं ते आईशी बोलून घ्या.
आई ग.
हे व्हायचं मध्ये जॉगिंगला खाली जायची, हिची आई बिचारी मला, ऐक शिवानी खाली जॉगिंगला गेली आहे, आत्ता आपण बोलून घेऊ.
हं.
म्हणलं काकू ऑलरेडी आमचं झालंय बोलणं, बोलून घेऊया. असं सगळं लपून छपून सगळं करायला लागलं. मग ती हुशार असल्यामुळे तिला अंदाज यायला लागला की कधी होणार आहे. मग तिला परत खोटं काहीतरी सांगायचं म्हणजे तिची दिशाभूल होईल, असं सगळं करून वगैरे मग ते तिला नशिबाने ते सरप्राइझिंग वाटलं आणि
किती छान.
ॲब्सोल्युटली.
इमोशनल ती झाली आणि तिला अंगठीही आवडली.
हा. हा.
त्यामुळे
खूप मस्त. पण अ, तो इतका बिझी होता या येणाऱ्या दिवसात, म्हणजे जे गेल्या दिवसात, कारण का त्याचं शूट होतं बरंच, आप- म्हणजे आम्ही बघायचो की खूप अ, खूप स्केड्यूल होतं त्यांचं, खूप मोठं मोठं स्केड्यूल होतं.
हो.
कधी भांडली नाहीस तू शिवानी की तू वेळच देत नाही असं?
अगं मग एका प्रोफेशन मध्ये असल्याचा फायदा काय आहे आपल्याला? शूटची सवय असते आणि नाईट शिफ्ट म्हणजे काय, आता दीड शिफ्ट लागलीच आहे तर आता बदलतात गोष्टी, हे आपल्याला माहित असतं, त्यामुळे
काय करायचं?
पण मग मज्जा ही व्हायची की मी एकमेकांच्या सेटवर भेटायला जायचो
काय
एक्झॅक्टली.
एकमेकांना, आणि इतके लांब होते सेट, म्हणजे हिचा मढला असायचा, माझा येऊरला असायचा, पण ती कधी कधी तिथे यायची.
हो.
म्हणजे दोघांच्याही सेटवरही अंदाज होता, दोघांच्याही सेटवरही अंदाज होता की अरे आज शिवानी आली आहे बरं का, मग जरा मग बिचारे तिथे सुद्धा मी त्यांना सांगायचो की ऐक ना, माझा थोडासा उशिरा लावणार शॉट, मी एक दहा मिनिटं गप्पा मारून येतो वगैरे.
एक्झॅक्टली. हम्म. आई.
मग ते
म्हणजे आपल्या सगळे समजून घेतात, म्हणजे इव्हन दोन्हीकडचे प्रोडक्शन्सनी पण खूप समजून घेतलेले आहे.
किती किती छान, किती छान. मग ते बोलतात ना की हीच पोच पावती असते, म्हणजे तुमच्यापर्यंत पोचले चाहत्यांची पण आणि परिवाराची पण.
हो
आता कॉफी कशी झाली जरा प्लीज सांगा.
खूप गरम असेल तर ऍक्टिंग करून सांग.
जसे चटके बसतात असं म्हणतात ना, संसाराचे चटके, तर हे आता असे काही बसतील असं दिसतंय.
संसाराचे चटके ते
हम्म.
आता ही ऍक्टिंग होती का नाही तुम्ही झूम करून मला सांगा.
खरंच सुंदर झालेले आहे. नाही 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 खरंच सुंदर झालेली, अप्रतिम. Very good, good job.
Thank you, thank you.
आता तूच करत जा.
घ्या, हे असं असं काहीतरी होतं यांना आयतच गिमिक सुचतं काहीतरी इंटरव्ह्यू साठी आणि मग असं काहीतरी अंगावर पडतं.
खूप मस्त. आता तुला रोज कॉफी मिळेल आणि त्याच्यानंतर तुला माझी आठवण येईल की Yes, thank welcome, हेच माझं काम आहे.
Thank you so much. मज्जा आहे आता.
येस, <laughs> खूप मस्त. मला खरंच खूप मजा आली गप्पा मारून. आता अजून बरेच इंटरव्ह्यू होणार आहे तुमचे एकत्र. एक कपल मिळालं आम्हालाही <laughs> प्रत्येक सणासाठी. सो खूप मस्त, खूप छान दिसताय, गोड दिसत होतात लग्नामध्ये आणि आपल्या आपल्या माणसांमध्ये लग्न करायची मजाच वेगळी असते, तुम्ही दाखवून दिले आणि खरंच छान झालं लग्न. Thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you so much.